नमस्कार, मी श्वेता वडखे-दांडेकर. बुलेटिनच्या सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी, कारण गोव्याचे मुख्यमंत्री मनोहर पर्रीकर यांचं निधन झाल्यानंतर मायकल लोबो आणि सुदिन ढवळीकर यांना मुख्यमंत्री व्हायचंय अशी बातमी आपल्यापर्यंत येते. पर्रीकरांच्या निधनानंतर गोव्यात राजकीय घडामोडींना वेग आलेला आहे आणि यामध्येच आता मायकल लोबो आणि त्याचबरोबर सुदिन ढवळीकर यांना देखील मुख्यमंत्री व्हायचंय अशा प्रकारची बातमी आपल्या समोर येते. पर्रीकरांच्या निधनानंतर आता गोव्याचं मुख्यमंत्रीपद रिक्त आहे आणि त्यासाठीच प्रत्येकाची ही धडपड. पर्रीकरांच्या निधनानंतर गोव्यात राजकीय घडामोडींना वेग आलेला आहे. काँग्रेस पक्ष स्थापनेसाठी दावा करताय तर भाजपच्या सुद्धा बैठका आता सुरू होत आहेत, कारण भाजप आपल्याच कार्यकर्त्याला गोव्याच्या मुख्यमंत्रीपदी बसवण्यासाठी प्रयत्न करताय तर काँग्रेसचे सुद्धा प्रयत्न सुरू आहेत. सुदिन ढवळीकर यांना सुद्धा मुख्यमंत्री व्हायचंय अशा प्रकारची बातमी समोर येते. मायकल लोबो यांचं सुद्धा नाव समोर येत आहे. मायकल लोबो आणि सुदिन ढवळीकर यांना मुख्यमंत्री व्हायचंय गोव्याचं गोव्याचे असे अशी ही बातमी आणि मायकल लोबो आणि सुदिन ढवळीकर अशी दोन नावं समोर येत आहेत. मात्र भाजपला नाईक यांना मुख्यमंत्री करायचंय आणि त्यासाठीच भाजपची सुद्धा मोर्चे बांधणी एकीकडे सुरू आहे तर दुसरीकडे काँग्रेस सुद्धा आता सत्ता स्थापनेसाठी दावा करताय आणि गोव्याच्या मुख्यमंत्री पदावरती सध्या दोघा जणांनी दावा केल्याचं समोर येत आहे. सुदिन ढवळीकर यांना देखील मुख्यमंत्री व्हायची इच्छा आहे तर मायकल मायकल लोबो हे सुद्धा आणखी एक नाव पुढे येत आहे. डेप्युटी स्पीकर मायकल लोबो यांनी सुद्धा गोव्याचे मुख्यमंत्री होण्याची इच्छा बोलून दाखवली आहे, कारण दुर्दैवानं गोव्याचे मुख्यमंत्री मनोहर पर्रीकर यांचं काल निधन झाल्यानंतर आता गोव्याचं मुख्यमंत्रीपद रिक्त आहे आणि त्यानंतर प्रत्येक पक्षानं मोर्चे बांधणी सुद्धा सुरू केली आहे. नाईक यांना भाजपकडून मुख्यमंत्रीपदी बसवण्याची धडपड सुरू आहे, प्रयत्न सुरू आहेत. तर गोव्याच्या मुख्यमंत्रीपदासाठी आणखी दोघांनी दावा केलाय. डेप्युटी स्पीकर मायकल लोबो यांनी गोव्याचा मुख्यमंत्री होण्याची इच्छा बोलून दाखवली तर सुदिन ढवळीकर यांना सुद्धा गोव्याचे मुख्यमंत्री व्हायचंय. त्यामुळे आता चुरस सुद्धा वाढली आहे. एकीकडे आज मनोहर पर्रीकर यांच्यावरती अंत्यसंस्कार होणार आहेत, मात्र दुसरीकडे गोव्याच्या मुख्यमंत्रीपदी आता कोण बसणार याची सुद्धा स्पर्धा दुसरीकडे त्याच वेळी सुरू झाली आहे. त्यामुळे गोव्याच्या मुख्यमंत्रीपदासाठी सध्या दोघांनी दावा केलाय. या संदर्भातली सगळी माहिती आपण घेणार आहोत थेट गोव्यातून आमचे प्रतिनिधी राहुल झोरी आपल्या सोबत आहेत. थेट जाऊयात. राहुल, मनोहर पर्रीकर यांच्या निधनानंतर गोव्याचं मुख्यमंत्रीपद रिक्त आणि आता त्यासाठीच अनेक इच्छुक उमेदवारांची नावं सुद्धा येत आहेत. कोणकोणती ती नावं आहेत, कोण इच्छुक आहेत?
श्वेता, खरं तर ज्या वेळी हे निधन झालं त्यानंतर लगेचच गोव्यातल्या राजकीय हालचालींना चांगलाच वेग आला होता. एकीकडे काँग्रेस आपला दावा करतच आहे, मात्र दुसरीकडे भाजपनं कुठल्याही परिस्थितीत आपल्या हातून सत्ता जाऊ नये यासाठी एक व्यवस्थित मोर्चे बांधणी केली आहे. काल रात्रभर बैठक सत्र सुरू होतं, एकीकडे अंतिम निरोपाची तयारी सुरू आहे, तर दुसरीकडे भाजपकडून ज्या सत्ता टिकवण्यासाठी ज्या सत्र बैठका सुरू आहेत त्यामध्ये देखील एक नाईक यांचं नाव पुढे येत होतं. मात्र आता भाजपचे अजून दोन जे प्रबळ दावेदार म्हणून ओळखले जातात त्यांचं देखील नाव आता समोर येत आहे. एकंदरीत जर बघितलं तर श्वेता, गोव्यातली राजकीय परिस्थिती बघितली तर खरं तर भाजप किंवा शिवसेना इथला मुख्यमंत्री कधी ठरवत नाही, तर इथले मुख्यमंत्री जो ठरवला जातो तो अर्थातच घटक पक्षांकडून ठरवला जातो. मग त्यामध्ये जे दहा इतर पक्षाचे जे आमदार आहेत ते खरं तर इथला मुख्यमंत्री ठरवतील, कारण महाराष्ट्र गोमांतक यांचे तीन आमदार, गोवा फॉरवर्ड पार्टी यांचे तीन आमदार, तर अपक्ष तीन, जवळपास नऊ हा जो मॅजिक फिगर आहे तो कुठल्याही पक्षाला पूर्ण करतो. त्यामुळे घटक पक्षांच्या मोर्चे बांधणीमध्ये नेमका असा कुठला दावेदार पुढे जातोय, कारण एकंदरीत जर गोव्याचं चित्र बघितलं तर मनोहर पर्रीकर यांच्यानंतर घटक पक्षांशी अतिशय चांगला असणारा जो ज्यांचं नाव कायम चर्चेत होतं, कालपर्यंत चर्चेत होतं, ते जे कामत आहेत त्यांनी ते काँग्रेसमध्येच आपण राहणार असल्याचं सांगितलं. त्यामुळं कामत गटाकडून किंवा काँग्रेसकडून या पक्षांना किंवा या इतर घटक पक्षांना जवळ करण्याचे काही प्रयत्न होतात का? कारण सगळ्यात महत्त्वाचं जे पर्रीकर करू शकत होते ते भाजपचा इथला इतर कुठलाही नेता करू शकत नाही अशी सामान्यांकडून बोललं जातं, अनेकदा जाणकारांनी देखील हे सांगितलंय. त्यामुळं येत्या संदर्भात घटक पक्ष नेमकं काय भूमिका घेत आहेत आणि त्यावरूनच गोव्याचा नवा मुख्यमंत्री कोण ठरतोय हे पाहणं महत्त्वाचं आहे. श्वेता.
अगदी बरोबर राहुल, आणि त्या संदर्भातली नावं किंवा कोणाच्या नावावरती शिक्कामोर्तब होतंय हे आपल्या समोर येईलच आणि त्या संदर्भातली प्रत्येक अपडेट्स आम्ही तुमच्याकडनं घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. मनोहर पर्रीकर यांच्या निधनानंतर गोव्याच्या मुख्यमंत्रीपदी आता कोण बसणार यासाठी आता अनेक नावं पुढे येत आहेत. नाईक यांचं नाव पुढे आलं होतं, त्यानंतर सुदिन ढवळीकर, मायकल लोबो अशी तीन नावं सध्या चर्चेत आहेत.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.